नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही कधी विचार केला आहे का की महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तुरुंगांमध्ये कोणते तुरुंग येतात? आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप फाय मोठे जेल्स जिथे अनेक कुख्यात गुन्हेगारांनी शिक्षा भोगली आहे. नंबर एक, Yerwada Central Jail, Pune. महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि ऐतिहासिक तुरुंग म्हणजे Yerwada Central Jail. अठराशे एकाहत्तर साली ब्रिटिशांनी हा तुरुंग बांधला. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांसारखे स्वातंत्र्य सैनिकांना येथे कैद्यात ठेवण्यात आले होते. या तुरुंगात कडेकोट सुरक्षा असून हे राज्यातील सर्वात मोठे तुरुंग आहे. नंबर दोन, Arthur Road Jail, Mumbai. मुंबईतील सर्वात प्रसिद्ध आणि उच्च सुरक्षायुक्त तुरुंग म्हणजे Arthur Road Jail. एकोणीसशे सव्वीसमध्ये उभारलेला हा तुरुंग मुख्यतः विचाराधीन कैद्यांसाठी आहे. अनेक मोठे गुन्हेगार, माफिया डॉन आणि दहशतवादी इथे शिक्षा भोगत असतात. अजमल कसाबलाही याच तुरुंगात ठेवण्यात आले. नंबर तीन, नाशिक सेंट्रल जेल. नाशिकमधील सेंट्रल जेल हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे कारागृह आहे. याची स्थापना एकोणीसशे सत्तावीसमध्ये झाली. येथे दीर्घ शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना ठेवले जाते. याची सुरक्षा व्यवस्था अतिशय कठोर आहे आणि येथे अनेक कुख्यात गुन्हेगारांनी काळ्या रात्री घालवल्या. नंबर चार, नागपूर सेंट्रल जेल. विदर्भातील सर्वात मोठा तुरुंग म्हणजे नागपूर सेंट्रल जेल. हा तुरुंग अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये उभारण्यात आला होता आणि याला मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या फासाच्या शिक्षा याच तुरुंगात पार पडल्या. नंबर पाच, कोल्हापूर सेंट्रल जेल. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा तुरुंग म्हणजे कोल्हापूर सेंट्रल जेल. इथला बंदोबस्त अत्यंत कडेकोट असून येथे मुख्यतः गंभीर गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगणारे कैदी ठेवले जातात. हे सर्व तुरुंग महाराष्ट्राचा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. येथे कडेकोट सुरक्षा असून अत्यंत धोकादायक गुन्हेगारांना ठेवले जाते. तुम्हाला याबाबत आणखी माहिती हवी असल्यास आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.